आणखीन एक महत्त्वाची बातमी, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग pooja khedkar प्रकरणामध्ये लक्ष घालणार आहे. pooja khedkar यांनी ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केलाय का हे तपासलं जाणार आहे. जात प्रमाणपत्राची वैधता तपासली जाणार आहे. आयोगातील सूत्रांकडून NDTV मराठीला ही माहिती मिळाली आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाकडे pooja khedkarच्या तक्रारी आलेल्या आहेत. आयोगानं डीएपीटी कडे विचारणा केलेली आहे. मागासवर्गीय आयोग लवकरच एक ड्राईव्ह सुरू करणार आहे. pooja khedkar प्रकरणानंतर देशभरातून आयोगाकडे आलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार आहे. pooja khedkar प्रकरणामध्ये ही महत्त्वाची अपडेट आता आपण पाहतो. या संदर्भामध्ये आता ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केलाय का या दृष्टीने तपासणी केली जाणार आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग pooja khedkar प्रकरणामध्ये लक्ष घालणार आहे. pooja khedkar यांनी ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केलाय का हे तपासलं जाणार आहे. जात प्रमाणपत्राची वैधता तपासली जाणार आहे. आयोगातील सूत्रांकडून NDTV मराठीला माहिती मिळाली आहे. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाकडे pooja khedkarच्या तक्रारी आलेल्या आहेत. आयोगानं डीएपीटी कडे विचारणा केलेली आहे. मागासवर्गीय आयोग लवकरच एक ड्राईव्ह सुरू करणार आहे. pooja khedkar प्रकरणानंतर देशभरातून आयोगाकडे आलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार आहे. या प्रकरणामध्ये आता चौकशी केली जाणार आहे. मागासवर्गीय आयोगाकडून सुद्धा चौकशी केली जाणार आहे.